प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा PAT चाचण्यांच्या संदर्भातला आहे. स्टार्स प्रकल्पाअंतर्गत ज्या नियतकालिक चाचण्या घेण्यात येतात त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 29 मार्च 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय राज्यातल्या शाळांसाठी महत्त्वाचा असा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये PAT चाचण्याच्या अनुषंगाने नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला महत्त्वाचे 5 संदर्भ आहेत आणि त्याच्यानंतर आहे ती प्रस्तावना, प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय. आपण थोडक्यामध्ये शासन निर्णय काय आहे ते आता जाणून घेऊया. संकलित चाचणी 2 PAT 3 करिता रुपये 10,11,01,000 इतका निधी स्टार्स या योजनेच्या राज्य हिश्श्यातून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्च मागणी क्रमांक E02 2202 सर्वसाधारण शिक्षण 01 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षण आणि इतर सेवा 003 जागतिक बँकेद्वारे अर्थसहाय्य केल्या जाणाऱ्या राज्यातील शिक्षण पद्धतीचे अध्यापन, अध्ययन व परिणाम यांचे बळकटीकरण राज्य हिस्सा 40% कार्यक्रम 2202 J018 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली सन 2024-2025 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. यासाठी सह उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी व अवर सचिव कक्ष अधिकारी रोख लेखा शाखा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी कोषागारातून आहरित करून राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्या अधीनस्थ संबंधित SNA खात्यात जमा करावा. राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांनी सदर निधी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांना वर्ग करण्यात यावा. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक 17/3/2025मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 225/1471 दिनांक 20/3/2025 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 487/व्यय 5 दिनांक 26/3/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा पॅटच्या संदर्भातला हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. 29 मार्च 2025चा हा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.